आकर्षण सिद्धांत तुम्हाला जे पाहिजे ते मिळवण्याच्या पाठी लागाल तर तुम्हाला मिळेल असे काम करत नाही, तर आकर्षण सिद्धांत तुम्हाला ते आकर्षित करून देतो. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळत जाते. आकर्षण सिद्धांत समाजाने बनवलेले नियम मान्य करत नाही, तर जो त्याला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी मनापासून ब्रह्मांडाला मागतो त्यालाच ते मिळते. साधे उदाहरण घ्या, काही दिवसापासून मी काही लोकांच्या समस्या ऐकत होतो. त्यामध्ये त्यांच्याकडे जे होते ते त्यांचेच होते, पण ते त्यांच्याकडून ज्यांचा हक्क नाही त्यांच्याकडे गेले. काही व्यक्तींकडे पैसा होता, तो ज्याच्या हक्काचा नाही त्याच्याकडे गेला आणि ती सर्वांची रक्कम ही पंचवीस करोडची आहे. त्यांचे घर, जमीनसुद्धा गेले, मग पेपरवर त्यांच्या नावावर का असेना. काहींचे जोडीदार त्यांना सोडून दुसऱ्याकडे गेले, भले ते समाज आणि कायद्यानुसार पती पत्नी का असेना. ते कुटुंबासाठी करत आहे आणि कुटुंब दुसऱ्याच व्यक्तीला सर्व काही देत आहे. म्हणजे एका घरात त्या दुसऱ्या व्यक्तीला महत्त्व आहे, त्यांना नाही. नोकरीमध्ये बढती ज्यांना पाहिजे त्यांना मिळत नाही, तर जे लायक नाही ते अगदी आरामात घेऊन चालले आहे. अगदी हे सर्व समोर घडलेले बघत आहे. म्हणजे ज्यांनी कंपनीसाठी सर्व काही केले त्यांना अक्षरशः काढून टाकण्यात आले. तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही आरामात बसता ह्याला काही अर्थ नाही. तुम्ही तुमच्याकडे जे आहे त्यासोबत तुमची कंपनी सक्षम आहेत की नाही हे बघणे गरजेचे आहे. जो तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे तो तुमच्याकडून घेऊनच जाणार, हे वास्तव आहे. यासाठी तुम्हाला स्वतःची कंपनी सक्षम करायची आहे. ब्रह्मांडासोबत कंपनी जुळवून आणायची आहे. कुठलीही शंका घ्यायची नाही. मग तुम्हाला जे पाहिजे ते ब्रह्मांड देणारच. सर्वात कमजोर आणि नकारात्मक लोक ती जी स्वतःकडचे वाईट लोकांना देतात व त्यांना माफ करून त्यांना शक्तिशाली करून सोडतात. मग तीच वाईट लोक पुढे जाऊन अजून चार चांगल्या लोकांकडून सर्व काही काढून घेतात. अशा चांगल्या लोकांना तुमच्या आयुष्यात ठेवू नका. आयुष्य जगण्याचा नियम सोपा आहे. जिथे तुम्ही कमजोर आहात तिथे गुरूंची मदत घ्या. सर्वच काही परिपूर्ण नसतात. तुम्हाला परिपूर्ण करण्यासाठी इतरांची मदत लागते आणि जर तीच लोक नसतील तर तुम्ही फक्त आणि फक्त गुरूंच्या सहवासात राहा, कारण एकही चुकीची संगत तुमच्याकडे आहे ते सर्व तुमच्याकडून काढून घेईल. ब्रह्मांडाला हे नाही माहिती की समोरील व्यक्ती चांगली आहे की वाईट. ब्रह्मांडाला जर चांगल्या किंवा वाईट व्यक्तीने पैसे मागितले आणि ज्यांची कंपनी सक्षम असतील त्यांना ब्रह्मांड देईल आणि जिथे कंपनी कमजोर असतील तिथून आपोआप सर्व काही चालले जात. ज्यांची कंपनी सक्षम आहे त्यांच्याकडे जाईल. मग भले तो चांगला व्यक्ती असो किंवा वाईट. आज आता या क्षणापासून तुम्हाला जे पाहिजे त्यावर हक्क गाजवा आणि मिळवाच, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल. इथे प्रत्येकजण आपापले बघत आहे, आपल्या कुटुंबाचा विचार करत आहे. मग तुम्ही देखील करा, तेव्हाच तुम्ही सुरक्षित राहाल. कटू आहे पण सत्य आहे. धन्यवाद. अश्विनी कुमार.